आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सत्यजित दरवाजा उघडून आत आला. तसं दुर्वाने बाल्कनीतून पाठीमागे वळून पाहिलं. तिने त्याची गाडी खाली आली होती ते पाहिलं होतं. तो आत येताच ती पण आत आली. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं, पण बोलले मात्र काही नाही.
तू झोपली नाहीस अजून?
तो सोफ्यावर बसत पायातले शूज काढत म्हणाला. तुम्ही घराबाहेर असल्यावर मला झोप येईल का? ती त्याच्या शेजारी बसत म्हणाली. यावर मात्र तो काहीही बोलला नाही, पण त्याचा तो सुकलेला चेहरा आणि भकास नजर तिच्या काळजावर घाव घालून गेली. I am sorry, ती पुन्हा त्याच्याकडे बघून म्हणाली. तसा तो सॉक्स काढता काढता थांबला. त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती खूप केविलवाण्या नजरेने त्याच्याकडेच बघत होती. तिने पण त्याच्या नजरेत पाहिलं, पण आज त्याचे निळे डोळे तिला थोडे लालसर दिसले.
झोप तू, आपण उद्या बोलू.
तो जागेवरून उठत म्हणाला. पण तो जाणार तितक्यात दुर्वाने उठून त्याला मिठी मारली. तसा तो थांबला. जीत, I am sorry, खरंच चुकलं माझं. माझ्या मनात विचार आला होता तुम्हाला सांगायचा, पण तुम्ही त्या ठाकूरच्या टेन्शनमध्ये असणार असं वाटलं मला, म्हणून मी नाही सांगितलं. आणि मी फक्त माझ्या शंकेचं निरसन करायला गेले होते. मला खरंच वाटलं नव्हतं की तो माझ्यावर हल्ला करेल. ती त्याला मिठी मारून त्याच्या छातीवर डोकं टेकवत म्हणाली. पण त्याचा चेहरा मात्र निर्विकार होता. हात अजूनही खालीच होते. त्याने एक श्वास घेत तिला स्वतःपासून बाजूला केलं.
तुझी एक चूक आज आपल्याला किती महागात पडली असती, कळतंय का तुला? जर आम्ही तिकडे वेळेत आलो नसतो तर आज तू या जगात नसतीस. आमचं सोड, निदान स्वतःच्या आई वडिलांचा तरी विचार केलास का तू? नेहमी स्वतःच खरं करायचं असतं तुला. सासरी बुवा तुला त्यांचा मुलगा मानतात. तुझ्यावर फक्त या घराची नाही तर दोन्ही घराची जबाबदारी आहे. आणि जेव्हा जबाबदारी खांद्यावर असते ना तेव्हा असं केअरलेस वागून चालत नाही. दुसऱ्याला हरवताना स्वतःला पण वाचवावं लागतं, कारण आपल्या खांद्यावर आपल्या कुटुंबाची जबाबदारी असते.
तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तुम्ही म्हणताय ते पटतंय मला, पण सगळेच तुमच्यासारखं नाही ना वागू शकत. तुम्हाला जमतं हे. तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या अगदी व्यवस्थितपणे पार पाडता, पण सगळेच सत्यजित पाटील नाही ना बनू शकत. ती पण त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली.
सत्यजित पाटील व्हायचंय सगळ्यांना. माझ्या हातातली पॉवर दिसते सगळ्यांना, पण त्या पॉवर मागची कर्तव्य, त्यातलं दुःख ते कोणाला दिसत नाही.
तो सुस्कारा सोडत पुन्हा सोफ्यावर बसला. सगळं दिसतंय मला. सगळे सोबत असून तुम्ही मनाने किती एकटे आहात ते कळतंय मला. मी या घरात आल्यानंतर दारूला एकदाही स्पर्श न करणारा माणूस आज दारू पिऊन आलाय, कारण आज त्याचं चित्त थाऱ्यावर नाहीये. आज त्याला त्याच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सत्य समजलंय. आपली आई आणि काकू यांचा खून झाला होता हे समजल्यानंतर तुमच्या मनावर काय बीतली असेल याचा मी अंदाजही लावू शकत नाही. तुम्हाला फक्त टेन्शन माझं नाहीये, तर या घरात येणाऱ्या अजून दोन सुनांचं आहे. त्यात सगळ्यात जास्त तर सूर्याच्या बायकोच आहे, कारण एक वेळ शिवा सगळ्यांना पुरून उरेल, पण सूर्या तो तर स्वतःच अजून खूप निरागस आहे. या जगातले डावपेच नाही माहीत त्याला.
उद्या देव न करो त्याला किंवा त्याच्या बायकोला काही झालं तर संपत काकांचं काय होईल याचं तुम्हाला टेन्शन आहे. उद्या जर मला काही झालं तर माझ्या आई वडिलांना तुम्ही काय उत्तर द्याल याचं तुम्हाला टेन्शन आहे. ती त्याच्या डोळ्यात बघून म्हणत होती आणि तो स्तब्ध होऊन फक्त तिच्याकडेच बघत होता. बरोबर बोलतेय ना मी? ती म्हणाली. तसं त्याने तिच्यावरची नजर बाजूला केली, पण यावेळी डोळ्यांच्या कोपऱ्यातून येणाऱ्या पाण्याला तो अडवू शकला नाही. तिने त्याच्या गालाला हात लावून त्याचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि एक पाऊल पुढे होत हळूच टाचा उंचावून हलकेच त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. तसं त्याने डोळे झाकून घेतले. जीत, तुम्ही नेहमी म्हणता ना की परीक्षा ही नेहमी सत्यालाच द्यावी लागते, पण शेवटी जीत सुद्धा सत्याचीच होते. आणि तुमच्या नावात तर सत्य आणि जीत दोन्ही पण आहे. तुम्हाला हरवणं कुणालाही शक्य नाही. I promise, इथून पुढे मी तुम्हाला न विचारता कुठलंही पाऊल उचलणार नाही. तुम्ही जे सांगाल ते सगळं ऐकेन, पण त्या बदल्यात तुम्ही मला एक प्रॉमिस करा की या सगळ्याच्या मागे जो कोणी आहे त्याला तुम्ही शोधून काढाल. भलेही आज तो कुठेतरी लपून बसलाय, पण राका मेलाय हे जेव्हा त्याला कळेल ना तेव्हा तो नव्याने पुन्हा चाल खेळेल. पण यावेळी आपण त्याला जिंकू द्यायचं नाही. काही वर्षांपूर्वी जेव्हा हे सगळं घडलं होतं तेव्हा त्या माणसाविरुद्ध फक्त अप्पा एकटे होते, पण आज त्याच्या विरुद्ध तुम्ही तिघे आहात आणि तुमच्या सोबतीला मी पण आहे. आणि जेव्हा आपण एकत्र येऊन कुठलं काम करतो ना तेव्हा समोरचा आपल्याला कधीच हरवू शकत नाही. पाटलांच्या सुनाला मारायचं ना त्याला, पण याच पाटलांच्या सुना त्याला दिवसा तारे दाखवतील, बघाच तुम्ही. ती त्याचा हात हातात घेत म्हणाली. तिच्या शब्दांनी त्याच्या मनाला एक प्रकारचा आधार मिळाला.
खचला होता तो मनाने, पण तिच्या शब्दांनी तो पुन्हा सावरला. त्याने तिच्याकडे बघून स्माईल केली. तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तशी ती गालात हसली. तिने त्याला मिठी मारली आणि त्याने पण तिला स्वतःच्या मिठीत सामावून घेतलं. बराच वेळ ते असेच एकमेकांच्या मिठीत उभे होते.
राका मेला? नाही, असं नाही होऊ शकत. तो माझा सगळ्यात विश्वासू माणूस होता. तो नाही मरू शकत.
असं म्हणत त्या माणसाने रागात समोरची खुर्ची उचलून ड्रेसिंग टेबलच्या आरशावर मारली. तसं त्या आरशाच्या काचा सगळीकडे विखुरल्या गेल्या. त्या तुटलेल्या आरशात त्या माणसाचा अर्धवट चेहरा दिसत होता. चेहऱ्यावर क्रूर भाव, वाढलेली पांढरी दाढी आणि डोळ्यातला जाळ. फक्त एवढं समोरच्याला घाबरवायला पुरेसं होतं.
पाटलांनो, जेवढं जगायचंय तेवढं जगून घ्या, जेवढं हसायचंय तेवढं हसून घ्या, कारण यानंतर तुमच्या डोळ्यात फक्त आणि फक्त पाणीच असेल.
असं म्हणत त्या माणसाने रागात हाताची मूठ आवळली. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवाला आज बाहेर जॉगिंगला जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, म्हणून तो वाड्यातल्याच जिम मध्ये गेला. पण त्याने आत जाताच पाहिलं की सूर्या पंचिंग बॅगवर सगळा राग काढतोय. त्याच्या येण्याची चाहूल लागताच सूर्या पंचेस मारायचा थांबला.
पंचिंग बॅगचा विमा काढला होता ना?
शिवा त्याच्या जवळ जात म्हणाला. तसं सूर्याने हातातले बॉक्सिंग ग्लव्स काढले.
मला विमा काढायची गरज नाही. पैसे भरायला माझे दोन्ही भाऊ समर्थ आहेत.
सूर्या त्याच्याकडे बघून म्हणाला. तसा शिवा गालात हसला.
राग नेमका कशाचा आलाय? आपल्या आईला कोणीतरी मारलं याचा, की राधासोबत ब्रेकअप झालाय याचा?
शिवाने त्याच्या डोळ्यात बघत विचारलं.
तुला कसं कळलं माझं राधासोबत ब्रेकअप झालंय ते?
सूर्याने त्याच्याकडे बघत विचारलं. तसा शिवा गालात हसला.
तुझं हे थोबाड बघून, जे मला स्पष्ट वाचता येतं.
शिवा त्याच्या खांद्यावर हात टाकत म्हणाला.
खरं सांगू, काल मला वाईट वाटलं होतं, पण आज उलट मला आनंद होतोय की मी तिच्यासोबत ब्रेकअप केलं. निदान आता ती सेफ तरी राहील. राग तर मला या गोष्टीचा येतोय की माई आणि आईला कोणीतरी संपवलंय आणि इतकी वर्ष आपल्याला त्याची भनक सुद्धा लागली नाही. माईचं तर मी समजू शकतो, तिचा ऍक्सिडेंट झाला होता, पण आईला तर कॅन्सर होता ना, ज्याची ट्रीटमेंट पण व्यवस्थित सुरू होती आणि फायनल रिपोर्ट्स मध्ये असं आलं होतं की तिचा मृत्यू ब्रेन हॅमरेजमुळे झालाय. मग ते रिपोर्ट्स खोटे होते का?
सूर्या म्हणाला. नाही, ते रिपोर्ट्स खोटे नव्हते. काकूंचा मृत्यू ब्रेन हॅमरेज मुळेच झालाय आणि ते कुणीतरी घडवून आणलं होतं. दुर्वा आत येत म्हणाली. तिच्या पाठोपाठ सत्यजित पण आत आला.
What?
Shiva Surya दोघेही आश्चर्याने म्हणाले.
हो, आधी यावर माझाही विश्वास नव्हता, पण आता मलाही तसंच वाटतंय.
सत्यजित म्हणाला.
पण हे कसं शक्य आहे?
शिवाने विचारलं. अगदी सहज शक्य आहे. मला सांगा, काकूंसोबत जेव्हा हे सगळं घडलं होतं तेव्हा त्या कुठल्या टेन्शन मध्ये होत्या का? किंवा त्यांच्या मनावर कसलं दडपण होतं का? दुर्वाने विचारलं. यावर ते तिघेही विचार करू लागले.
मला तर तसं काहीच आठवत नाही. काकू खूप हसतमुख स्वभावाची होती.
शिवा म्हणाला.
हो, आम्ही जेव्हा तिला केमोथेरपीला घेऊन जायचो तेव्हा पण ती टेन्शन मध्ये नसायची, उलट आम्हालाच धीर द्यायची.
सूर्या थोडा इमोशनल होऊन म्हणाला. तसं शिवाने त्याच्या खांद्यावर हात टाकला.
ब्रेन हॅमरेजची महत्वाची कारणं म्हणजे एक तर डोक्यावर कसला तरी जोराचा प्रहार होणं किंवा ती व्यक्ती अगदी सहन न होणाऱ्या मानसिक दडपणाखाली वावरणं किंवा मग कोणीतरी जाणून बुजून अशा औषधांचा प्रयोग करणं ज्यामुळे त्या व्यक्तीचं रक्त पातळ होतं आणि त्यामुळेच हळूहळू त्या व्यक्तीचा ब्रेन डॅमेज व्हायला सुरुवात होते. दुर्वा म्हणाली. तसे ते तिघेही भाऊ एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले.
पहिलं कारण तर इथे नव्हतंच. काकूच्या डोक्यावर कसलाही मार लागलेला नव्हता, ती अगदी व्यवस्थित होती. मग सेकंड किंवा थर्ड यातूनच तिच्यासोबत काहीतरी झालं असावं. पण जितकं मला आठवतंय यावरून तरी ती कुठल्याही मानसिक दडपणाखाली नव्हती. पण तिचा स्वभाव बघता तिने कोणाला समजूही दिलं नसेल, असंही होऊ शकतं.
सत्यजित म्हणाला.
पण कोण करतंय हे सगळं? आणि त्याला काकूला मारायचंच होतं तर माई गेल्यानंतर इतकी वर्ष वाट का पाहिली त्याने?
शिवा म्हणाला. वाट नाही पाहिली, कुणाला संशय येऊ नये म्हणून त्याने तसं केलं असावं. एका मागोमाग एक जर दोन्ही सुना गेल्या असत्या तर नक्कीच ते संशयास्पद ठरलं असतं, म्हणून ती व्यक्ती थांबली. आणि जेव्हा त्या व्यक्तीला काकूंच्या कॅन्सर बद्दल समजलं असावं तेव्हा त्याने त्याच गोष्टीचा फायदा घेत पुढची प्लॅनिंग केली असावी. दुर्वा म्हणाली.
तो जो कोणी आहे ना त्याने एकदा फक्त समोर यायला पाहिजे, नाही त्याला उलटा लटकवून जिवंत जाळला ना तर शिवराज पाटील नाव लावणार नाही.
शिवा रागातच हाताच्या मुठी आवळत म्हणाला.
त्या व्यक्तीला तर आपण शोधूच, पण त्याआधी तुम्हा दोघांसोबत अजून एक महत्वाचं बोलायचंय आम्हाला.
सत्यजित त्या दोघांकडे बघून म्हणाला.
काय?
सूर्याने विचारलं. दोघांना म्हणण्यापेक्षा सध्या तरी हे फक्त शिवाला लागू पडतं. दुर्वा शिवाकडे बघत म्हणाली.
तुम्हाला दोघांना नक्की काय बोलायचंय ते स्पष्ट बोला, घुमून फिरवून अजिबात बोलू नका.
शिवा वैतागून त्या दोघांकडे बघत म्हणाला.
शिवा, तुला लग्न करावं लागेल, दुर्वा म्हणाली. तसं शिवा शॉक झाला, कारण लग्न या गोष्टीचा त्याने अजून विचारच केला नव्हता. तो त्याच्या आहे त्या लाईफमध्येच खुश होता.
वहिनी, या सगळ्याचा माझ्या लग्नाशी काय संबंध आहे?
शिवा म्हणाला.
खूप मोठा संबंध आहे शिवा. त्यांनी दुर्वाला एकदा मारण्याचा प्रयत्न केलाय. आता आपण सावध झालो असणार हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते लगेच दुर्वावर हल्ला करू शकत नाही आणि मी त्यांना तशी संधी सुद्धा देणार नाही. पण जेव्हा त्या व्यक्तीला हे कळेल की लवकरच पाटीलवाड्यात दुसरी सून येणार आहे, तेव्हा मात्र त्याला झक मारून बिळातून बाहेर यावं लागेल.
सत्यजित म्हणाला.
अरे म्हणून काय मी लगेच लग्नाला उभा राहू का? हे काय एक्सचेंज ऑफर थोडीच आहे. प्लॅन एक्झिक्यूट झाला, विलन मेला आणि मी त्या टेम्पररी बायकोला परत तिच्या माहेरी सोडून आलो. ना बाबा ना, हे लग्नाचं झंझट सध्या तरी मला माझ्या डोक्यावर नकोय. I am not ready for this.
Shiva तिथेच मांडी घालून खाली बसत म्हणाला.
ए शिवादा, कधी ना कधी तुला लग्न करायचंच आहे ना, मग करून टाक ना.
सूर्या पण खाली बसत त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. तसं शिवाने एक जळजळीत कटाक्ष त्याच्याकडे टाकला.
साल्या, तुला त्या विलनचं काही पडलं नाहीये, तुला तुझ्या लग्नाचं पडलंय. माझा बँड वाजला की तू तुझा ताशा वाजवायला मोकळा.
शिवा हळू आवाजात त्याला ऐकू जाईल असं म्हणाला. तसा सूर्या गडबडून गेला. दोघांमध्येच काय कुसूर कुसूर करताय? दुर्वा म्हणाली. तसं त्यांनी मान वर करून पाहिलं.
अरे वहिनी, मी त्याला लग्नाचे फायदे समजावून सांगत होतो.
सूर्या म्हणाला. तसं शिवाने पुन्हा रागात त्याच्याकडे पाहिलं. दुर्वा खाली बसली आणि तिने शिवाचा हात हातात घेतला.
हे बघ शिवा, प्रत्येक वेळी शारीरिक बळ दाखवून सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत. कधी कधी आपल्याला बुद्धीने पण खेळावं लागतं. I know हे तुझ्यासाठी खूप अवघड आहे, म्हणूनच आम्ही दोघांनी एक निर्णय घेतलाय ज्यामध्ये आपलं काम पण होईल आणि तुझ्यावर लग्नाचं कुठलं दडपणही नसेल, दुर्वा म्हणाली.
कसला निर्णय?
शिवाने विचारलं. तुझं लग्न होईल, पण ते फेक मॅरेज असेल. तू फक्त बायको घेऊन या घरात यायचं, पुढचं सगळं आम्ही बघून घेऊ, दुर्वा म्हणाली. तसं सूर्या स्वतःचं डोकं खाजवू लागला.
वहिनी, कुठल्या मॉलमध्ये ऑफर चालू आहे का ग बायकांची? हवं तर मी पण मला एक घेऊन येतो, म्हणजे नकलीवाली हा, म्हणजे त्या विलनवर अजून थोडा इम्पॅक्ट पडेल, तो अजून घाबरेल,
सूर्या मध्येच म्हणाला. तसं सत्या, शिवा आणि दुर्वा तिघांनीही रागात त्याच्याकडे पाहिलं. तसं त्याने हाताची घडी घालून तोंडावर बोट ठेवलं.
अरे यार, का माझ्या एवढ्याशा मेंदूला शॉर्ट देताय तुम्ही लोक? आजकालच्या जमान्यात कोण करेल फेक मॅरेज, आणि ते पण माझ्याशी. उलट हा तर चांगला चान्स असेल त्या मुलींना पाटलांची सून होण्याचा. कोणती मुलगी असा चान्स सोडेल? अशी मुलगी आपल्याला मिळणं अशक्य आहे.
शिवा म्हणाला. पण आम्ही तर शोधलीये,
पण आम्ही तर शोधलीये.
सत्या आणि दुर्वा सोबतच म्हणाले.
कोण?
शिवाने भुवया उंचावत विचारलं.
तारा.
तारा, दुर्वाजीत एकमेकांकडे बघून म्हणाले. तसा शिवा शॉक झाला. पण ताराचं नाव ऐकून सूर्याच्या चेहऱ्यावर मात्र भली मोठी स्माईल आली. काही सेकंदांपूर्वी त्याच्या मनात विचार येऊन गेला होता की त्या फेक मॅरेजसाठी वहिनी राधाला घेऊन आली तर काही दिवसांसाठी का होईना, पण राधाला वहिनी म्हणायचं या विचारानेच त्याच्या हृदयाचे किती तरी तुकडे झाले होते. पण ताराचं नाव ऐकल्यावर त्याने सुटकेचा निश्वास सोडला होता.
एक नंबर आयडिया आहे. अरे मी तर म्हणतो फेक काय, या दोघांचं खरं खरं मॅरेज करून टाका. एकदम बेस्ट कपल आहे. तारा जर वहिनी म्हणून आली ना तर जो कोणी आहे त्याला ती उभ्याने काडी लावेल. मला तर आवडली बाबा माझी वहिनी नंबर दोन.
सूर्या एकदम उत्साहाने बडबड करू लागला. तसं यावेळी पुन्हा त्या तिघांनी त्याच्याकडे पाहिलं. यावेळी मात्र त्यांच्या नजरा पहिल्यापेक्षा जास्त तीक्ष्ण होत्या. ते बघून तो जागेवरून उठला आणि थोड्या अंतरावर उभा राहिला. कुणाचाही हात आपल्यापर्यंत पोहोचणार नाही याची त्याने काटेकोरपणे दक्षता घेतली होती.
अजिबात नाही. खरं तर सोडाच, पण त्या मुलीसोबत मी फेक मॅरेज करायला सुद्धा तयार नाही. मला ती मुलगी माझ्या नजरेसमोरही नकोय.
शिवा रागात त्याच्या जागेवरून उठत म्हणाला.
शिवा, तुझ्या मनात ताराबद्दल खूप सारे गैरसमज आहेत.
सत्यजित पुढे येत म्हणाला.
काही गैरसमज वगैरे नाही. तुला माहित नाहीये तिने काय केलंय ते.
शिवा तिचा चेहरा आठवून रागात म्हणाला.
मला सगळं माहित आहे. इनफॅक्ट तिने जे काही केलं ते माझ्याच सांगण्यावरून केलंय.
सत्यजित म्हणाला. तसा शिवा शॉक होऊन त्याच्या तोंडाकडे बघू लागला. होईल का शिवा तारासोबत लग्न करायला तयार? आणि तो जरी झाला तरी ती त्याच्यासोबत फेक मॅरेज करायला तयार होईल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आपण पुढच्या भागात लवकरच भेटतोय.